सावित्री लेकरांनो मी तुमची आई सावित्री महात्मा ज्योतिबा फुले माझे पती झाले माझे गुरु महात्मा ज्योतिबा फुले माझे पती झाले माझे गुरु संसारासह दिरेवा यामध्ये शिक्षण कार्यक्षेत्र शिंदे मुलींची शाळा या एकाच ध्येयाने मनात केलेलं घर मुलींची शाळा या एकाच ध्येयाने मनात केलेला घर त्यासाठी दगड ढोंडे शेल गोळा झेलले अंगावर म्हणून आज ज्ञानाचं फूल वागडाच हिडडते म्हणून आज ज्ञानाचं फूल वादळातही डोलते लेकरांनो मी तुमची आईत्री मी तुमची आई सावित्री बोलते मुलींच्या कलागुणांना वाव द्या ती घालेला आकाशाला गवस मुलींच्या कलागुणांना वाव द्या ती घालेला आकाशाला गवसनी तिच्यातही क्षमता आहे ला तुम्हाला तिथं काढायचं पाणी शिक्षणासोबत संस्कारांमध्येही पडून देऊ नका खंड ओरिनो शिक्षणा सोबत संस्कारांमध्ये ही पडून देऊ नका खंड पण योग्य न्याय मिळत नसेल तर अन्याया विरुद्ध पुकारा बंद मग बघा हुकुमशाही सुद्धा कशी हालते मग बघा हुकुमशाही सुद्धा कशी हालते लेकरांनो मी तुमची आई सावित्री बोलते लेखी नो फक्त चूल आणि मूल यातच अडकू नका लेखी नो फक्त चूल आणि मूल यातच अडकू नका ज्ञानाच्या महासागरात काहीतरी शिका स्वातंत्र्य सन्मान मिळण्यासाठी विचार कर्तृत्व हवं करावी स्वातंत्र्य सन्मान मिळण्यासाठी विचार कर्तृत्व हवं करावी सकारात्मक विचार सकारात्मक विचाराचा पाया रुजून तू घे मग बघ तुला कोण कस बघ तुला कोण कस तुमची आई सावित्री बोलते माझ्या मनाचा दरवाजा आज तुमच्या समोर खोलते माझ्या मनाचा दरवाजा आज तुमच्या समोर खोलते लेकरांनो मी तुमची आई सावित्री बोलते सावित्री त्यांची ही आई आहे खरेच आहे तरी तिथं उभी आहे आगा। आगा। ती एक कविताच आहे आणि तिने अशा अनेक महोत्सवांना आणि काव्य संमेलना हजेरी दिली आहे जन्मापूर्वी सुद्धा असं मी सकाळी बोलताना